आता एक मोठी बातमी आहे. 4 राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे येणारे 24 तास हे धोक्याचे असणार आहेत. 50 किलोमीटर प्रति तास वेगानं मोठं संकट येत आहे. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कधी थंडी तर कधी पाऊस अशी स्थिती देशात बघायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात सातत्यानं बदल होत आहेत. राज्यात तापमानात सातत्यानं चढ उतार बघायला मिळतात. तापमान अचानक खाली जात आहे तर कधी वाढ होताना दिसत आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस राज्यात थंडी कायम राहील. वर्षाच्या पहिल्याच दिवशी राज्यातील अनेक भागात पावसानं हजेरी लावली, ज्यामुळे थंडी कमी झाली आणि तापमान वाढलं. उत्तरेकडील राज्यात सध्या कडाक्याची थंडी आहे. पारा सातत्यानं खाली जात आहे. उत्तरेकडील वाढलेली थंडी बघता राज्यातही थंडीची लाट येऊ शकते. आज अनेक भागात ढगाळ वातावरण राहिले. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याचाही अंदाज आहे. दुपारनंतर अनेक भागात सध्या ढगाळ वातावरण दिसतंय. थंडीसोबत वायू प्रदूषणातही मोठी वाढ झाली आहे. हवामान विभागानं 12 जानेवारीसाठी एक मोठा इशारा दिलाय. हवामान विभागानं 4 राज्यांसाठी मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. 50 किलोमीटर प्रतितास वेगाचे वारे वाहणार असून उत्तर भारतातील 17 शहरांसाठी थंडीच्या लाटेचाही इशारा जारी करण्यात आलाय. तामिळनाडू, केरळ, पॉंडिचेरी आणि कर्नाटकसाठी मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्याचा इशारा जारी करण्यात आलाय. पुढील 2 दिवसात पुणे शहरातील थंडी ओसरणार असल्याचा अंदाज आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरातील किमान तापमानात लक्षणीयरित्या घट झाली आहे, त्यामुळे हुडहुडी कायम आहे. मात्र पुढील 2 ते 3 दिवस हवामानात बदल होणार असून किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसात तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. पुणे परिसरामध्ये 9.9 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय. धुळ्यात राज्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. धुळ्यात नीचांकी 6 अंश सेल्सिअस तापमान गेलंय. परभणी इथं 6.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अहिल्यानगर इथं 8.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. जळगाव, पुणे, मालेगाव, भंडारा, नाशिक, गोंदिया इथं 10 अंश सेल्सिअस तापमान जवळपास होतं. थंडीची लाट राज्यातील काही भागात तीव्र होणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यात हवामानाची काय स्थिती आहे, थंडीची काय परिस्थिती आहे, ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा Bindhast Marathi News.